अरे तर सारखा कटाळा आलाय गाड्या. उटकी सूट दारी, उटकी सूट दारी. रात्री म्हणते बाबा गावाच्या खालच्या तलावात कोणाला तरी चकवा लागलाय. मला तर भ्याच वाटायला लागले गड्या. कोणाला तरी संघ न्यावं गड्या, टाइमपासला बरं असतंय आपलं. आयला खरंच चकवा असेल का? माणसं म्हणते मध्ये असेलच खरं. मला तर भ्याच वाटतंय. आयला कोणतर जोडीदार पाहिजे गड्या. दिसतंय गड्या कोणीतरी. गावलं गड्या, गावलं गड्या. ए आद्या, अरे काय करतो या? गायछाप मळ. अरे गायछाप घे.
अरे गायच्या रात्री त्या पोराला एका चकवा लागला, त्याला दिलती रात्री.
कुठल्या पोराला? बस खाली.
मित्र होता एक जोडीदार, त्याला दिलती तर आय बाबा त्या पोराला चकवा लागला होता.
खरं असतं चकव्याचं. हे
मग काय त्याला दिली तंबाखू मग.
कुठं तलाव वय? आयला आब्या चल की माझ्यावर दाऱ्यावर.
कुठं येतो की आता मोटर बंद करून मग जाऊ, नाही काय अडचण. माझं झालं एक सार राहिला.
आयला आब्या, तो तर निराळच काहीतरी सांगितलं रे.
का
मला भ्या वाटायला लागले.
भ्या वाटाय म्हणजे खरं आहे, त्याला चकवा लागला ना.
काय बोलतोय?
मग
आयला खरं असतं वर चकव्याचं. मला तर भ्याच वाटतंय आब्यागड्या. तुला यावं लागतंय आजची रात माझ्यासोबत दाऱ्यावर.
आयला येतो, पण तुला माझ्या बर उद्याच्याला यावं लागेल.
अरे भाऊ उद्याला येतो, आपल्या दोघात इथनं कुठं वारंगोळाच ठेवू. पण आता तुला यावं लागतंय या. उद्या तुला ढाब्यात बी जेवायला नेतो, पण मला काय आता सुचना, तुला यावं लागतंय माझ्यासोबत. चल गड्या, चल घे खोरं चल.
येतो की नाही काय
आयला तू माझ्यापासून लांब काय जाऊ नको बरं का.
नाही जात तुझ्यापासून लांब.
का मला तर लय भ्या वाटतंय आब्या. तुझी माहिती करता सांगतो महत्वाचा विषय म्हणजे यायचं नाही बरं. आज आमोच आहे वाटतं,
अयो मला तर आता भ्या वाटायला.
म्हणून तर तुला चल म्हणलंय मी.
आयला का म्हणत दारी कुठं धरते तुझ्या दारी कुठलं काढलंय पण चल येतो तुझ्या.
आयला आब्या खरं आहे का रे ते?
काय बाबा काय तुला सांगून फायदा जायचं पण मागतोय डायरेक्ट
काय चल मागतंय बे? आयला असलं कुठं असतं बे तेव्हा? मला तर माझं काळजात धोकं आब्या वाटायला.
वाढायला लागलं ना हो. एक दारा दुसरी लगेच मोकार उचलून करा.
काय तर कुठं ना आमोशाचा व्हायचा झाला का?
हिर दिसते का हिर? ती हिर तिथं लागला त्या गाड्याचा
हां कुठं नाही, कुठे विहीर आहे ती? होय.
दिसणार
अयो
अंगावर जावं लागतंय आता.
माझं रान बिला लईच लांब आहे, लई झोंब्या गाड्या.
लांब आहे.
विहिरीत पाणी आहे का बघू अगोदर, किती वेळ मोटर चालते.
बघू तर.
अरे माझा हात सोडू नको बरं,
नाही सोडत.
मला लय वेळ वाटतंय.
तर मला बी वाटत.
चकवा विहीर ढकलून देत असेल का रे?
येऊ चौकात.
बरं आब्या, हात सोडू नको माझा.
हा नाही सोडत.
चकवा विहीर बिहीर ढकलून देत असेल का रे?
येऊ.
नाही, ये पुढं थोडंच. आब्या अर्धा तास चाललं वाटतंय. दिसतंय का रे पाणी?
हाय हाय
वाटतंय बरं का, थोड्या वेळ चालेल.
चालते, अर्धा तास चालू.
आब्या मला मागं टाकायला वाटतंय रे. आब्या मला भ्या वाटतंय बरं का. आब्या चल लवकर
चल
लवकर जायचं.
लवकर जायचंय बाबा, अंधार पडायला लागलाय.
मला तर हे आमोशाचं मोठं टेन्शन झालं आणि त्या चकव्याचं मध्येच काय तर
हा म्हणजे परत पाय आला.
काय
तर चालू लवकर.
मला वाटतंय. आणि मी जाणार आणि मी
हा बाई, मी आलो एका मिनिटात.
व्हायला. आब्या लगेच ये बरं का, मला भ्या वाटतंय.
लगेच आलो.
अयो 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 कुठे गेलता आब्या तू?
अरे गेलतो तिकडे रान आहे तिथं.
बेकार काम आहे बाबा चकव्याचं. आब्या पळ, आब्या पळ तू.
तुझी गाडी आली ती.
अयो बेकार काम आहे गाड्या चकव्याचं. मला काय सुचना गाड्या आब्या.
तुला काय सांगू, रान आहे गेलतो नाही तेव्हा बी तिथं आलोय.
हा हा
मला म्हणतोय तंबाखू दे. आता कुठनं मी तंबाखू देऊ?
त्याचं काय भानबिन गेले बी म्हणा.
आलो बाप पळून.
चला आब्या राहू दे दारी, चल पळतो. आब्या मला तर काय कळलं कुठं आलो आणि काय ते.
मला बी आईला इथं नसेल ना.
असलं काय दिसतंय वेगळंच. आब्या पांढरं भूर काय दिसतंय आब्या.
अयो नका मला सांगू.
अरे हे कुठला रस्ता आहे? आब्या मला काय आठवण गाड्या.
कुठं आलो लागा आपण?
आब्या, आपलं काम गणलंय.
कुठं आलो लागा? तुला रस्ता माहित नाही.
निमी रात झाली फिरतो या सगळ्या बाबळीत. अयो, चकवा बिकवा लागलाय रे आब्या. अगं मला तर काय सुधारणा काय म्हणजे काहीच कळना.
काय लागा तो आणलंय आम्ही
हा, काळजात ठोकं माझ्या वाढायला लागलं ते.
सांगितलं का?
आब्या, काय आहे हे असलं?
आणलंय
आब्या, अयो आब्या, मला काय सुचेना गड्या.
मला बी सुचत.
12 वाजून 1 वाजत आले असेल. 12 वाजता भूत जागे होत वाटतं.
अरे पण ही वाट कुठली आहे?
रात गेली गड्या आब्या. अयो,
भिजवान बी नाही.
सुचना काय, सगळ्या बाबळीच आहेत येड्या बाबा.
अयो, आता कुठनं घरी जायचं?
अयो, बेकार काम झाले आब्या. कुठनं बुद्धी आली
अरे हे बघ की वाट कुठं जिथं दिसेल तिकडे वाटच आहे, कुठनं बाहेर निघायचं?
मला तर काय सुचना आब्या गड्या. हा, मला चक्कर येते आब्या. आज मला चक्कर येते
हो ए, कट करू नको का, द्या वाटतंय मला.
आब्या. अयो, डोकं जड झालंय नुसतं. आब्या, आब्या उठ आब्या. आब्या तो गाव आब्या. आब्या तो लाईट दिसते ते.
अयो आलं घरचं पण लवकर.
आब्या पळ, वारंगुळा नको काय नको. आब्या पळ. आब्या, आब्या तो स्मशानभूमी
अयो म्हणजे आपण
अख्खी रात काढली वाटतं मशान. आब्या 100% चकवा लागला गड्या. आब्या उजाडलं तो उजाडला. अख्खी रात फिरतोय आपण स्मशानभूमीच्या कडून. आब्या बघड्या कोण दिसतोय का माणूस ओळखीचा? आब्या ओळखीचा बघड्या कोणातरी उजडायला लागले. आब्या घरी जायला का नो बघा.
काय लावायचं?
अख्खी रात गेली. अवघड काम आहे गड्या. स्मशानभूमीच्या कडून अख्खी रात फिरलूया आब्या. मला तर थरथर कापायला.
आभ्या दिसलं का नाही घर?
हा, दिसलं का?
आभ्या, महत्वाचा विषय म्हणजे कोणाला म्हणू नको बरं का आपल्याला चकवा लागला होता म्हणून.
हा. नाही म्हणत आता.
विषय काय व्हायचा माहिती आहे का?
हा.
आपण काढतोय गावाला दिवसभर येड्यात आणि आपलीच बॉम्ब असली झाली आहे.
मग काय? तू तर लय येड्यात करतोय, भूतन पितं काय नसते ते. आता कसं झालं?
जाऊ दे, दाखली मोठ 1.25 लाखाची, विषय सोडून आजपासून डबल रुबाबात चकवा असतो का?
नाही सांग. हा. नसतो.
हा, चला.
चला.